Audio Jungle.
वात्सल्य सिंधू आई, घेणार तूच आता, कोणत्या उपायी.
जिव्हाळा आई त्यागाची ग खाण, आई मायेचा जिव्हाळा, आई त्यागाची ग खाण. आत्मा ईश्वराचा वास, माय किती ती महान. आत्मा ईश्वराचा वास, माय किती ती महान. जिच्या स्पर्शाने पायाच्या दुःख सारी पळतात, पाठीवर हात तिचा सुख गाणंही गातात. आज डॉक्टर ही आई, शाळेमध्ये गुरु आई. आज डॉक्टर ही आई, शाळेमध्ये गुरु आई. कुठ कुठ नाही आई, अशी इथं जागा नाही. कुठ कुठ नाही आई, अशी इथं जागा नाही. बाह्य कारल्याचा वेल, आत आंबा तो रसाळ, फणस तो कोकणचा, आई सारखा मधाळ. आई नसता घरात घर सुन सुन वाटे. आई नसता घरात घर सुन सुन वाटे. तिची याद मनी येता उरी बोचतात काटे. तिची याद मनी येता उरी बोचतात काटे. घराचेच सुख आई, तरी त्याचे दुःख आई. चार भिंतीची ओळख आई विना कोणा नाही. आई मायेचा जिव्हाळा, आई त्यागाची ग खाण. आई मायेचा जिव्हाळा, आई त्यागाची ग खाण. आत्मा ईश्वराचा वास, माया किती ती महान, माया किती ती महान, माया किती ती महान.
जणू चंद्राची मूक सावली पावलांगणिक वाट उजळते, ती नसली तरी देहामध्ये श्वासांमध्ये तिचीच साथ लाभते. दिवस रात्र मायेचा गंध श्वासातून वाहत राहतो. आई हा केवळ शब्द नाही, आई हा केवळ शब्द नाही, हृदयात मी खोल जपतो, हृदयात मी खोल जपतो. तिचा पदर आभाळ माया ओंजळ शब्दांनी सजलेली, भाकरीतली मूक प्रार्थना भुकेच्या थाळीत ओतलेली, दुखापतीच्या जखमा साऱ्या ओठांनी अलगद झाकते, दुखापतीच्या जखमा साऱ्या ओठांनी अलगद झाकते, एक हळुवार फुंकरीने औषधाचेही काम.
वा वा, क्या बात.
नजर हरवता शून्यात, नजर हरवता शून्यात तिचा हलका स्पर्श लाभतो, नजर हरवता शून्यात तिचा हलका स्पर्श लाभतो, शब्द विरले तरी चित्रातून मी आहे हा दिलासा देतो. अगदी शांतपणे समजावते, पदराने मग डोळे पुसते, अगदी शांतपणे समजावते, पदराने मग डोळे पुसते, तिच्या मिठीत विरघळते मन, ममतेची जपणूक होते. ती गेली तरी मी नाही एकटा, ती गेली तरी मी नाही एकटा, ती अजूनही हृदयात वसते, स्मृतीच्या मार्गावर चालताना तिच्या पावलावर पाऊल पडते. आणि अगदी शेवटच्या ओळी आहे, जे कवितेचं शीर्षक होतं त्याचा इथे उल्लेख आहे, पदराच्या पल्ल्याडचा. पदराच्या पल्ल्याड अजूनही काही शब्दात न मावणारी तिची छाया, पदराच्या पल्ल्याड अजूनही काही शब्दात न मावणारी तिची छाया, तिच्या स्पर्शाच्या आठवणींमध्ये माझं पूर्ण आयुष्य सामावया, माझं पूर्ण आयुष्य सामावया.
माझ्या वाटेला कधी आलीच नसती. लाख संकट आणि दुःख माझ्या वाटेला कधी आलीच नसती, जर नशीब लिहिणारी तिथे माझी आई असती. अशाच देवाघरी गेलेले आई, याच्यावर आहे देवाघरची आई कवितेचं शीर्षक, की आई तुला देवाघरी देव कधी भेटतो का? आई तुला देवाघरी देव कधी भेटतो का? सोडून त्याच्या आईला तो तुझ्याशी खेळतो का? आई तुला देवाघरी देव कधी भेटतो का? सांगत होतो आई सोबत मला घेऊन चल, सांगत होतो आई सोबत मला घेऊन चल, एकटीच कशी गेली म्हणून टोचते मनी सल. माझ्यासारखा डॅम्बिस, माझ्यासारखा डॅम्बिस कधी आई देव वागतो का? आई तुला देवाघरी खरंच देव कधी भेटतो का? देवाघरी, देवाघरी आई तुझं मन नक्की रमतं का? देवाघरी आई तुझं मन नक्की रमतं का? गाल फुगवून कोपऱ्यात बसणं त्या देवाला तरी जमतं का?
देवाघरी आई तुझं मन नक्की रमतं का? गाल फुगवून कोपऱ्यात बसणं त्या देवाला तरी जमतं का? भावा करण्यासाठी आई कधी देव लपतो का? भावा करण्यासाठी आई कधी देव लपतो का? देवाघरी आई तुला देव कधी भेटतो का? आले होते डोळ्यात पाणी, आले होते डोळ्यात पाणी दूर तू जाताना, आले होते डोळ्यात पाणी दूर तू जाताना, ठेवले दडवून पापण्यांमध्ये बाबांना एकटं पाहताना. आले होते डोळ्यात पाणी दूर तू जाताना, ठेवलं दडवून पापण्यांमध्ये बाबांना एकटं पाहताना, आमच्यासारखा डॅम्बीस देव कधी वागतो का? आई तुला देवाघरी देव कधी भेटतो का? आणि शेवटचं की आठवण येता आई तुझी बाबांमध्ये तुला पाहिन, आठवण येता आई तुझी बाबांमध्ये तुला पाहिन, कुशी समजून त्यांची मांडी डोकं ठेवून झोपी जाईल. आठवण येता आई तुझी बाबांमध्ये तुला पाहिन, कुशी समजून त्यांची मांडी डोकं ठेवून झोपून जाईन. तुला झोपवताना आई, तुला झोपवताना देव कधी अंगाई गातो का? आणि देवाघरी आई तुला देव कधी भेटतो का? सोडून त्याच्या आईला तो तुझ्याशी खेळतो का? सोडून त्याच्या आईला तो तुझ्याशी खेळतो का?
क्या बात है!
Audio Jungle.